साठे यांचं एक भव्य दिवस स्मारक आम्ही जामनेरमध्ये या ठिकाणी आता उभं करतो आहे. त्यांचा एक भव्य असा पुतळा अतिशय सुशोभित करून मग त्याला एक कोटी, दोन कोटी, अडीच कोटी, तीन कोटी किती पैसे लागो ते सगळे रुपये मी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. नाही. आणि आमच्यासाठी एक अतिशय आदर्श असा, मला वाटतं की त्याच्याशिवाय आदर्श आपल्यासमोर कुणाचा आहे? साहित्यरत्न असे लोक रेसमध्ये होते, पण सगळ्यांना डावलून देवेंद्रजींनी, भारतीय जनता पक्षांनी अमित भाऊची निवड त्या ठिकाणी केली. अमित भाऊची निवड त्या ठिकाणी. त्याला सामाजिक समरसता म्हणतात. सामाजिक समरसता, शेवटचा माणूस जो आहे, शेवटचा माणूस आहे त्याचं प्रतिनिधित्व करेल. आज आमचा समाज नाही म्हटलं तरी गरिबीमध्ये आहे. अनेक ठिकाणी सतरा विश्व दारिद्र्यामध्ये वाढतोय, पण यांना कधी संधी मिळणार, हे कधी पुढे येणार? आपण बघितलं असेल देशाच्या सर्वोच्च पदावर आज कोण आहे? द्रौपदी मुर्मूजी आहे, या आदिवासी आहेत. आज देशाचं सर्वोच्च पद, पंतप्रधानपेक्षाही मोठं पद हे कुणाकडे? तर ते मुर्मूजींकडे. एका शाळेमध्ये साधी शिक्षिका असलेली आमची भगिनी, मोदीजींनी तिला बोलवलं, तिला कागदपत्र मागवले, तिला फॉर्म घेतला तिचा आणि तिला सांगितलं की आजपासून तुम्ही राष्ट्रपती, या देशाच्या राष्ट्रपतीपदी द्रौपदी मुर्मूजी. तुमच्यासारखी आमची एक भगिनी, एक शाळेतली शिक्षिका ही त्या पदावर गेली. अन्यथा देशभरातले अगदी मोठमोठे हजारो कोटीचे मालक सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रपती झाले असते, झाले असते, पण ते केलं नाही. मागच्या काळामध्ये एका दलित बांधवांना आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रपती केलं. त्याच्या आधी मुस्लिम समाजाचे आमचे शास्त्रज्ञ होते, त्यांना पण त्या ठिकाणी असू द्या, जेवणाची वेळ झाली, सगळे जेवायला बसलाय, बसू द्या, बरोबर आहे, भुका लागल्या, सुरू करू त्या ठिकाणी जेवण. पण मला वाटतं की खऱ्या अर्थाने सामाजिक समरसता काँग्रेसने आतापर्यंत फक्त बोलले, अंगीकारलं नाही, अंगीकारलं नाही. पण खऱ्या अर्थाने सामाजिक समरसता कोणी जोपासली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने जोपासलेली आहे. भारतीय जनता पक्षाने जोपासली. एक विनंती आपल्याला करणार आहे. माझं आपल्याला म्हणणं आहे, नेहमी मी यांना सांगतो की आपण व्यसनापासून लांब राहा. आपल्या समाजाला लागलेला दाग काय असेल मी तुम्हाला सांगतो, हे व्यसन आहे. आमचे तरुण कार्यकर्ते मी किती बघतो, किती जण किती जण आता स्वर्गवासी झाले असतील, किती लोक मेले असतील, तरुणपणात गेले, ते कशामुळे यांना विचार, दारूमुळे. मी अनेक वेळेला सांगतो, मी कार्यक्रमामध्ये सांगतो, मी मेळाव्यामध्ये सांगतो, मी अण्णाभाऊ साठेंची आम्ही मिरवणूक काढतो त्यावेळेलाही सांगतो की आम्ही मिरवणुका काढतो, पण आपण काय करतो? या महापुरुषांच्या मिरवणुका फक्त दारू नाचासाठी असतात का? बाबासाहेबांची असेल का शिवजयंती असेल का श्रीरामाचा रथ असेल, आमच्या तरुण पिढीला काय झालंय?
हेच मला समजत नाही. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, आपण मेहनत करतात, कष्ट करतात, दिवसभर काम करतात, सगळं करतात, पण संध्याकाळी आले की आमच्या पोटामध्ये पडल्याशिवाय आम्हाला जमत नाही. मग आपण यातून काही दूर होणार आहोत की नाही? आपण हे थांबवणार आहोत की नाही? अन्यथा मग दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नाही. हे आपण थांबवलं पाहिजे. त्या माणिकचंदच्या पुड्या, तंबाखूच्या पुड्या खाऊन खाऊन किती लोक कॅन्सरने मरतायत, किती लोक जात आहेत. पण त्या संपलं पाहिजे मला असं वाटतं. तरुण मुलं निघून चाललीत, म्हातारे माणसं राहून गेले, हे आपण थांबवणार आहोत की नाही? आणि म्हणून या निमित्ताने समाजाला आपल्याला पुढे न्यायचं असेल, सुशिक्षित करायचं असेल, सुसंस्कृत करायचं असेल तर व्यसनापासून आपली पुढी पिढी लांब राहिली पाहिजे. अन्यथा वडील पित आहे, मोठा भाऊ पितोय, काका पितोय, लहान लहान मुलं सुद्धा प्यायला लागलेली आहेत, लहान लहान मुलं प्यायला लागली आहेत. खोटं असेल तर मला सांगा, आमच्या भगिनी अनेक वेळा माझ्याकडे तक्रार करतात की भाऊ हे काय चाललंय, हे थांबवा. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं समाजाला अपवाद नाही, कुठलाही समाज असेल, पण आजची तरुण पिढी व्यसनाकडे इतकी चाललेली आहे आमची. एखाद्या मी समाजाबद्दल बोलत नाही, पण आजची तरुण पिढी इतकी व्यसनातून उचललेली आहे की संध्याकाळी बारच्या दुकानावर बघा, देशी दारूवर बघा, सगळ्यात जास्त गर्दी जिथे असेल ते समजून घ्या दारूचं दुकान आहे म्हणून. अशी परिस्थिती आज आहे. आणि म्हणून मला वाटतं माझी या निमित्ताने आपल्याला विनंती आहे हात जोडून की आम्ही आजपासून शपथ घेऊ की मी आजपासून दारूला शिवणार नाही, आम्ही आजपासून तंबाखू खाणार नाही. खऱ्या अर्थाने आपल्याला समाजाला पुढे न्यायचं असेल, खऱ्या अर्थाने समाजाची उन्नती करायची असेल, सरकारी योजना खूप आहेत, त्या योजनांचा लाभ घ्या, त्या योजना जाणून घ्या. आपल्यामध्ये Social काही कार्यकर्ते आहेत त्यांनी मार्गदर्शन करावं. आपलं कार्यालय तर आपल्या रस्त्यावरच एवढं मोठं भलं मोठं कार्यालय बांधलेलं आहे, त्यातून अनेक गोष्टींचा लाभ आपल्याला घेता येईल, अनेक योजनांचा लाभ घेता येईल. पण मला वाटतं हे आपण केलं पाहिजे, हे आपण आत्मसात केलं पाहिजे, लोकांपर्यंत नेलं पाहिजे, शासकीय योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. छोट्या छोट्या बचत गटाच्या माध्यमातून आमच्या भगिनी आता लखपती झाल्या. कारण उस्ताद लहुजी साळवे यांचं नाव आपण या ठिकाणी घेतलं, मी त्यांचं पुस्तक वाचलेलं आहे, त्यांचं जीवन चरित्र वाचलेलं आहे. काय बोलावं त्यांच्याबद्दल? आपण सांगितलं तत्वज्ञान खरं आहे, किंबहुना त्यापेक्षाही जास्त अधिक सांगण्यासारखं त्यांच्याबद्दल आहे. आणि म्हणून आमच्या समाजामध्ये अनेक लोक असे झाले, अनेक क्रांतिकारक असे झाले की यांनी हसत हसत आपल्या प्राणांची बाजी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी या ठिकाणी लावलेली आहे. आणि म्हणून सगळ्यांना मी सर्वप्रथम पस्तीस वर्षापासून सुरुवातीला ग्रामपंचायत सुरुवात केली, एक्क्याण्णव ब्याण्णवला माझा वार्डच होता हा बजरंगपुरा, त्या वार्डामध्ये आपली सगळी मतं येतात, त्या वार्डामध्ये मतं येतात. आणि सुरुवातीपासून शंभर टक्के समाज हा माझ्या पाठीशी अगदी सावलीसारखा उभा आहे, सावलीसारखा उभा आहे. आणि त्यानंतर मी पंच्याण्णवला तर त्यानंतर पंच्याण्णवला मी पहिल्यांदा आमदार झालो आणि त्यानंतर मग नव्याण्णवला, नंतर दोन हजार चारला, नंतर नऊला, नंतर चौदाला, नंतर एकोणीसला, आता चोवीस आले. आम्ही सहा टर्म सहा टर्म कंटिन्यू मी आमदार त्या ठिकाणी राहिलो. भारतीय जनता पक्षामध्ये मी सगळ्यात सिनियर आमदार सहा टर्मवाला. आता पक्षाने तिकीट दिलं तर सातव्या टर्मला उभा राहणार. पण या सगळ्या माझ्या यशामध्ये नुसत्या शहरातल्या नाही तर तालुक्यातल्या आपल्या समाज बांधवांचं मोठं योगदान ते माझ्या पाठीशी आहे. आणि त्या माझ्यासारख्या एका शिक्षकाचा मुलगा, शिक्षकाचा मुलगा मी एका आपल्याच भागामध्ये आम्ही एकाच गल्लीत राहिलो सगळे. त्या ठिकाणी मी लहानाचा मोठा झालो, त्या ठिकाणी लहान अनेक आमच्या भगिनी आमच्या मावश्या आहेत, आज्या आहेत. आमच्या शेतामध्ये थोडीशी शेती होती, त्या ठिकाणी माझे वडील त्या काळातले डबल बीएससी ॲग्री होते, स्वातंत्र्यपूर्व काळातले. आमच्याकडे शेतामध्ये कामाला यायच्या, घरकामाला सुद्धा आमच्याच भगिनी आमच्याकडे या ठिकाणी असतात, स्वयंपाकाला सुद्धा असतात. अतिशय जवळचा संबंध, पण जीवाभावाचा संबंध आहे आमचा, जीवाभावाचा संबंध आहे. मी आपल्याला सांगेन, मी आजही बघा कुठलाही कार्यक्रम असेल, अण्णाभाऊ साठेंची मिरवणूक असेल, कोणाकडे लग्न असेल, कोणाकडे मौत असेल, कोणाकडे अपघात झाला असेल, कोणाला दवाखान्याचं काम असेल, त्यांना विचारा, पहिला दरवाजा माझा ठोकला जातो, पहिला दरवाजा माझा ठोकला. आणि आम्ही त्याला कधी नाही म्हणत नाही, कधी आम्ही नकार देत नाही. आम्ही सामाजिक सलोखा, सामाजिक समरसता खऱ्या अर्थाने अंगीकारलेली आहे आणि ती जोपासतोय. मग आमचा मेहतर समाज असेल, आमचा बौद्ध समाज असेल, आमचा मातंग समाज असेल, कुणी असेल, आम्ही कधीही म्हणजे त्यांना अंतर दिलेलं नाही. आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तालुक्यामध्ये हा सर्व समाज, मी तर अतिशय अल्प आहे, मी तीन हजार मताचाही मला नाही तालुक्यात, तीन हजार मताचाही नाही, गुजर समाजाचा आहे, ओबीसी आहे, पण सर्व समाज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, सावलीसारखे उभे राहतात. आणि माझ्यासारख्या एका मास्तराच्या मुलाला, शिक्षकाच्या मुलाला सहा सहा वेळा या ठिकाणी आमदार करतायत, त्यामध्ये आपलं योगदान हे खूप मोठं आहे. पण निश्चित अमित भाऊ आपले आमदार आहेत, अमित भाऊ या ठिकाणी बोलले, विष्णू भाऊ बोलले, सोनवणे बोलले, ताई पण बोलले. आपण मला वाटतं की मला इतका इतिहास माहित नव्हता जेवढा इतिहास आज आपल्या मातंग समाजाचा माहित आहे. खरं म्हणजे आपण असे प्रमुख वक्ते आहात सोनवणे साहेब, आपण विष्णुभाऊ, आपण ते आपलं भाषण एक एक दीड दीड तास वेगळे ठेवून ते ऐकलं पाहिजे. आम्ही ते आम्ही ऐकलं पाहिजे. आपण सांगितलं या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी मातंग समाजाचं योगदान काय, ते आपण या ठिकाणी सांगितलं आणि खरं आहे.
वतीने मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. मोठा पाठिंबा जो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
नाही, पाठिंबाने मातंग समाज सुरुवातीपासून भारतीय जनता पक्षाच्या पाठीशीच उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. आणि इथेच नाही, जिल्ह्यात नाही तर राज्यभर मातंग समाज हा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा भारतीय जनता पक्षाच्या पाठ पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि त्यानिमित्ताने आज निवडणूक म्हणून नाही, पण समाजाच्या काही अडचणी आहेत, काही त्यांच्या मागण्या आहेत, त्या दृष्टीने त्यांनी हा मेळावा या ठिकाणी ठेवलेला होता आणि म्हणून मी मेळाव्याला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो.
भाऊ, विरोधकांनी विरोध
शरद पवारांची जी आहे शरद पवारांची जामखेडमध्ये सभा झाली, त्या ठिकाणी रोहित पवार हे मंत्री असतील असा असे संकेत जे आहेत त्यांनी दिलेले आहेत.
हां, काय
रोहित पवार हे मंत्री होतील असे संकेत जे आहे शरद पवारांनी दिलेले आहेत.
हो, त्यासाठी सरकार यावं लागतं, त्यासाठी सरकार यावं लागेल ना, बहुमत यावं लागेल ना. मंत्र्यांचं सगळ्यांनाच व्हायचं आहे. बघितलं आपण किती सगळे कोट जॅकेट घालून फिरतायत, लग्न करायला जण तयारी करतायत, आपल्या जिल्ह्यामध्ये करतायत. पण त्यासाठी मला असं वाटतं की सरकार आलं पाहिजे, बहुमत आलं पाहिजे, एकशे पंचेचाळीस आमदार निवडून आले पाहिजेत.
भाऊ, एकनाथ खडसेंनी परत खालच्या पातळीवरती टीका केली आहे. ते म्हटले तुम्हाला
दादा, मला त्या विषयावर बोलायचं नाही, फार बोर झाला मला त्याचा विषय.
पण पण सारखे टीका करतायत ते.
त्यांना काही उद्योग नाही आहे, मला खूप कामं आहेत. ठीक आहे,
आनंद दिघे आनंद दिघे यांच्या मृत्यूबाबत जे आहे संजय शिरसाटांनी जे संशय व्यक्त केलेला आहे त्याबाबत काय वाटतं?
नाही मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही. संजय म्हणजे म्हणजे खरं म्हणजे मला त्या बाबतीवर काही फार माहिती पण नाही आहे.